राष्ट्रीयकृत बँकेच्या निष्काळजीपणामुळे एका शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका बसल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे.
राष्ट्रीयकृत बँकेच्या निष्काळजीपणामुळे एका शेतकऱ्याला मोठा आर्थिक धक्का बसल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बार्शी तालुक्यातील उत्तम दत्तात्रय जाधव या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या नावाने आलेला तब्बल चार लाख रुपयांचा चेक चोरीला गेल्याची आणि तो अनोळखी व्यक्तीच्या खात्यात जमा झाल्याची माहिती समोर आली आहे. उत्तम जाधव यांना त्यांच्या सोयाबीन विक्रीच्या बिलापोटी हा चेक देण्यात आला होता. तो चेक त्यांच्या खात्यात जमा व्हावा अशी अपेक्षा असताना तो चेक कोणत्या तरी अनोळखी व्यक्तीच्या खात्यावर जमा करण्यात आला. या प्रकारामुळे जाधव यांना आर्थिक नुकसानीसोबतच मानसिक त्रासही सहन करावा लागत आहे. गेल्या सात ते आठ दिवसांपासून जाधव यांनी संबंधित राष्ट्रीयकृत बँकेत वारंवार पाठपुरावा केला असता बँक अधिकाऱ्यांनी उडवाउडवीचीच भूमिका घेतली. चेक कुठे आणि कसा जमा झाला याबद्दल अधिकृत स्पष्टीकरण देण्यास अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्याने शेतकऱ्याचा संताप अधिक वाढला आहे. या संपूर्ण प्रकाराची गंभीर दखल घेत शेतकरी उत्तम जाधव यांनी पोलीस ठाण्यात औपचारिक तक्रार दाखल केली आहे.
कासारीतील शेतकरी सोयाबीन उत्पादक आहे. मी M I D C Solapur या ठिकाणी चिं व्यंकीज फूड कंपनी आहे, तर सोयाबीन घातलं, त्याचा चेक पंचवीस तारखेला मला मिळालेला होता. तो ह्या शाखेमध्ये मी जमा केलेला होता आणि चेक त्यानंतर त्यांची पोच पण मी घेतलेली आहे. तर ते पैसे तो चेक त्यांनी घाळ केला आणि ते पैसे मला मिळत नाही. तीन लाख ब्याण्णव चौऱ्याण्णव हजार दोनशे एकोणसत्तर रुपयाचा चेक होता. तो चेक घाळ झाला, चोरीला गेला असं बँक मॅनेजरचं म्हणणं आहे. तर ते पैसे मला स्वतःला लवकरात लवकर मिळावेत. मला मजुरांचं, ते मुलाचं लग्न आहे प पाच तारखेला त्या महिन्यातल्या, त्यासाठी मी सराफाकडं डिपॉझिट करण्यासाठी पैसे भरलेले आहेत. तो सराफ आता मला वाढीव पैसे मागतो आहे, तर माझे पैसे मला लवकरात लवकर मला मिळावे ही माझी विनंती आहे.
हे पप्पांनी चार लाख रुपयांचा चेक बँकेत टाकला होता चेक बॉक्समध्ये, तो चेक चेक चोरीला गेला आहे आणि त्याचा क्लिअर पण म्हणजे पैसे पण त्याच्या दुसऱ्या अकाउंटला गेले आणि बँकवाले कुठेही कोऑपरेट करत नाहीत, सांगत नाहीत पैसे कुठं आहेत. ते चार लाख अमाऊंटचा चेक आज एक रुपया मला भेटत नाही, मला पैशाची गरज आहे आणि काहीच काहीच कोऑपरेटिव्ह नाही बँकेकडून. तो फ्रॉड आहे म्हणून माहीत नाही. वेंकीचा चेक होता तो सोयाबीनचा, सोयाबीन विकलं होतं आपण शेतामधलं वेंकीज इंडियाला, इथं कोंडीची कंपनी आहे ती, तिथून आपण चार लाख रुपयाचा चेक घेतला. पप्पा एकटेच होते त्या दिवशी, पप्पा आले, पप्पांनी चेक टाकला बँकेत, पप्पा निघून गेले, फुटेजमध्ये सगळं दिसतंय. पप्पा गेल्यानंतर कोणतरी माणूस येतोय, तो चेक काढून नेतोय, त्यानंतर पेमेंट पण झालंय दुसऱ्या अकाउंटला. ते अमर पेडेकर असं काहीतरी नाव आहे त्यांचं, ते मी माहिती तिथून घेतली वेंकीजकडून. आणि आता हे म्हणतात की प्रोसेस चालू आहे, प्रोसेस चालू आहे, बघतो. आधी तर मी आलो तर चार नंतर सी सी टी व्ही बघू म्हणत होते, ते मी थोडंसं रिक्वेस्ट करून वगैरे सी सी टी व्ही बघितली, फुटेज माझ्याकडे आहे सगळं, ह्यांनी चेक टाकताना वगैरे आहे, आपल्याकडे रिसिव्ड पण आहे, शिक्का मारली रिसिव्ड बँकेची आहे. तर ते आता काहीच म्हणजे कळूच देत नाही.
पोलिसांनी चेक कोणाच्या खात्यात जमा झाला याबाबत तपास सुरू केला असून बँकेच्या निष्काळजीपणा किंवा संगनमताचीही छाननी केली जात आहे. या घटनेने परिसरातील शेतकरी वर्गामध्ये भीती आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. सरकारी हमी असलेल्या राष्ट्रीयकृत बँकांकडून असा भोंगळ कारभार होऊ शकतो याबद्दल शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे.